नाशिकच्या येवला येथे कापसे फाउंडेशनच्या महिला कारागिरांनी शेणापासून पर्यावरणपूरक गणपती मूर्ती घडवतायत. हा उपक्रम पर्यावरण संवर्धनाला चालना देतोय, त्याचबरोबर महिलांना रोजगारही उपलब्ध होतोय.
गणेशोत्सव जवळ येत असताना नाशिकच्या येवला येथील कापसे फाउंडेशनच्या महिला कारागीर शेण, माती आणि कागदाच्या लगद्यापासून पर्यावरणपूरक गणपती मूर्ती बनवण्यात व्यस्त आहेत. या मूर्तींसाठी कोणत्याही रासायनिक रंगांचा वापर न करता हळद, गेरू आणि कोळशाच्या भुकटीसारख्या नैसर्गिक घटकांचा वापर केला जातो. या मूर्ती जलद विघटन होत असल्याने विसर्जनानंतर जलस्रोतांचे प्रदूषण टळते. कापसे फाउंडेशनच्या संचालिका वंदना कापसे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम यशस्वीपणे राबवला जातोय. या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचा संदेश देताना स्थानिक महिलांना रोजगाराची संधी मिळत आहे. छोट्या आणि मध्यम आकाराच्या या मूर्तींना बाजारात चांगली मागणी आहे. गणेशोत्सवाचा आनंद साजरा करताना निसर्ग संवर्धनाला हातभार लावणारा हा उपक्रम खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे.
मी वंदना बाळकृष्ण कापसे, कापसे फाउंडेशनची संचालक म्हणून कार्यरत आहे आणि मी 3 वर्षापासून गोशाळेचं काम बघत आहे. आमच्याकडे 300 ते 350 गायी आहे. त्या गायींचं शेणापासून आम्ही काय करावं किंवा किती शेणखत करावं यावर थोडंसं आम्ही नियोजन असं केलं की त्यापासून काहीतरी या गोष्टी समाजापर्यंत काहीतरी चांगल्या गोष्टी पोहोचवाव्या. त्यातून आम्हाला एक कल्पना सुचली की आम्ही त्यापासून गणपती, कुंड्या, दिवे आणि अन्य काही गोष्टीही तयार करतोय. आता 3 महिन्यापासून आम्ही गणपतीची मूर्तींची जी गणपतीच्या मूर्ती बनवतो आहे आणि त्या गणपतीच्या मूर्ती बनवण्यासाठी आम्हाला 40 ते 50 जणांना मी रोजगारही देते की त्यांची रोजीरोटी चालते त्यातून. आणि दुसरी गोष्ट, पर्यावरणाच्या हानीसाठी जे POP आतापर्यंत आपण त्याचा उपयोग केला ती हानीच झाली, पण ह्या शेणाच्या गणपतीपासून कोणती हानी होत नाही आणि पर्यावरणाचा समतोल सांभाळला जातो.